नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी माझ्यासोबत घडली होती. एक अशी रात्र जी आजही मला आठवली की माझ्या अंगावर काटा येतो. कॉलेजमध्ये असताना मित्रांसोबत शिर्डीला जाण्याचा बेत आखला होता. तो प्रवास सुरुवातीला खूप मजेशीर वाटला, पण वाटेत घडलेल्या एका घटनेने आमच्या आयुष्याची दिशाच बदलून टाकली. एका अनोळखी व्यक्तीला दिलेली लिफ्ट, रात्रीचा भयान रस्ता आणि एका जुनाट वाड्यात पाहिलेलं ते थरकाप उडवणारं दृश्य, या सगळ्या अनुभवाने आमचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. ती रात्र मी आजही विसरू शकत नाही. तुम्हीही जर हॉरर स्टोरीजचे चाहते असाल आणि तुम्हाला अशा गूढ कथा ऐकायला आवडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही कथा तुम्हाला खिळवून ठेवेल आणि तुमच्या मनात भीतीचा एक गारवा निर्माण करेल. मित्रांनो, आपल्या मराठी भयकथा चॅनलवर तुम्ही अनेक horror stories पाहता, पण अजूनही काही जणांनी सबस्क्राईब केलं नाहीये. तुमच्या एका सबस्क्रिप्शनने मला अशाच भयानक आणि रहस्यमय कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप प्रेरणा मिळते. त्यामुळे जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील लाल बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि त्या शेजारच्या घंटीलाही दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. आणि हो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात तेही लिहायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहते. चला तर मग सुरू करूया ती भयावह कथा. मी आकाश, डोंबिवलीत राहणारा मध्यमवर्गीय कुटुंबाचा, स्वप्नाळू पण जरा भित्रा असा. माझ्यासाठी अभ्यास म्हणजे जग जिंकण्यासारखंच होतं, कारण शिक्षणच माझ्या भविष्याची गुरुकिल्ली आहे असं आई वडील नेहमी म्हणायचे. आमचं डोंबिवलीतलं घर म्हणजे शांतता आणि आपुलकीचा संगम. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरात एक प्रकारची ऊर्जा जाणवायची. रोज सकाळी मी सात वाजता उठायचो. अंथरुणातून बाहेर पडताच आईच्या हातच्या गरमागरम कांदेपोह्यांचा वास पूर्ण घरात पसरायचा. वडील देवपूजा करून हातात वर्तमानपत्र घेऊन दिवाणखान्यात बसायचे. डोंबिवलीतील आमचं पॉलिटेक्निकल कॉलेज म्हणजे माझ्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा. कॉलेजची ती गजबजलेली कॅन्टीन, वर्गातील मित्रांसोबतची धमाल आणि परीक्षा संपल्यावर येणारं ते मोकळं मोकळं वाटणं, सगळं काही आजही लख्ख आठवतंय. कॉलेजमध्ये माझे दोन जीवाभावाचे मित्र होते, राहुल आणि सौरभ. राहुल म्हणजे आमचा हिरो. तो नेहमीच उत्साही, धाडसी आणि कोणत्याही संकटात पुढे होऊन उभा राहणारा. तर सौरभ, त्याच्या अगदी विरुद्ध शांत स्वभावाचा, कोणताही निर्णय घेण्याआधी शंभर वेळा विचार करणारा. आम्ही तिघे वेगवेगळ्या स्वभावाचे असलो तरी आमची दोस्ती खूप घट्ट होती. आमचं शेवटचं वर्ष होतं. परीक्षा नुकत्याच संपल्या होत्या आणि उन्हाळ्याची सुट्टी लागली होती. आता पुढे काय करायचं या विचारात असतानाच एके दिवशी राहुलने शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला जाण्याचा प्रस्ताव मांडला. चला रे, जरा लॉंग ट्रिप करूया, असं तो म्हणाला. सौरभ आणि मी लगेच तयार झालो. बाईकवरून जायचं ठरलं, कारण त्या प्रवासाचा खरा अनुभव येतो. आमच्याकडे दोन बाईक्स होत्या, एक माझी आणि दुसरी राहुलची. प्रवासाला निघालो तेव्हा सकाळचे ऊन डोक्यावर येत होतं, पण मनात एक वेगळाच उत्साह होता. आमची डोंबिवलीची गजबजलेली वस्ती मागे टाकून आम्ही महामार्गाला लागलो. वाटेत आम्ही खूप गप्पा मारल्या, एकमेकांच्या कॉलेजमधील खोड्या आठवून हसलो आणि भविष्याबद्दलच्या योजनांवर बोललो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार शेतं होते. मध्येच एखादं छोटं गाव दिसायचं. वाऱ्याची झुळूक अंगाला स्पर्शून जायची आणि मनात एक वेगळीच शांतता दाटून यायची. आमचा प्रवास खूप मजेत सुरू होता. कोणालाही कल्पना नव्हती की पुढे काय वाढून ठेवलं आहे. आमचा प्रवास मजेत सुरू होता. बोलता बोलता कधी घोटी टोल नाका ओलांडला ते कळलंच नाही. आता सूर्य मावळायला लागला होता आणि हळूहळू अंधार पसरत होता. आकाशात केशरी रंगाची उधळण झाली होती आणि मग तो लाल गडद रंग काळोखात विलीन झाला. रस्ता पूर्णपणे मोकळा होता. क्वचितच एखादी गाडी वेगाने आम्हाला ओलांडून पुढे जायची. बाकी सगळीकडे भयान शांतता होती. आमच्या दोन्ही बाईक्स वाऱ्याच्या वेगाने सुसाट धावत होत्या. इंजिनचा आवाज आणि वाऱ्याची शीळ याशिवाय दुसरं काहीच ऐकू येत नव्हतं. एक प्रकारची अनामिक शांतता सगळीकडे दाटली होती, जी मला थोडी अस्वस्थ करत होती. राहुल आणि सौरभच्या गप्पांमुळे ती अस्वस्थता थोडी कमी होत होती, पण मनात कुठेतरी एक अदृश्य धागा ताणला जात होता. अचानक राहुलने ब्रेक्स दाबले. थांबा रे, एक सिगारेट ओढायची आहे, तो म्हणाला. आम्ही रस्त्याच्या अगदी कडेला बाईक थांबवल्या. गाडी थांबवताच त्या भयान शांततेने आम्हाला पूर्णपणे वेढून टाकलं. आजूबाजूला झाडांची सळसळ आणि वाऱ्याचा विचित्र आवाज येत होता. जणू काही तो आमच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता. वातावरणात खूपच उष्ण जाणवत होतं. जणू काही हवा एखाद्या भट्टीतून आल्यासारखी गरम आणि जड झाली होती. मी नकळत वर आकाशाकडे पाहिलं. चंद्रकोर आकाशात लटकलेली होती, पण तिची किरणं जमिनीपर्यंत कशीबशी पोचतच होती. सगळं दृश्य इतकं स्तब्ध होतं की जणू काही काळ थांबला आहे असं वाटत होतं. एखाद्या जुन्या शांत चित्रासारखं, सुंदर पण तरीही निर्जीव. आणि त्याच वेळी त्या भयान शांततेत आम्हाला आमच्या दिशेने एक आकृती येताना दिसली. अंधुक प्रकाशात ती आकृती हळूहळू जवळ येत होती. तो एक माणूस होता, साधारण चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातला. एवढ्या रात्री इतक्या सामसूम रस्त्यावर, जिथे एखादं जनावरही दिसत नव्हतं, तिथे हा माणूस एकटा काय करत असेल?
असा विचार आमच्या मनात चमकून गेला. त्याच्या चालण्यात एक प्रकारचा थकवा जाणवत होता, पण त्याचे डोळे मात्र अंधारातही चमकत होते, जणू काही ते आम्हालाच शोधत होते. तो जवळ येताच त्याच्या चेहऱ्यावरचे भाव स्पष्ट दिसले नाहीत, कारण तो अंधारात होता. पण त्याचे डोळे, ते मला आजही आठवतात. एक प्रकारची गूढता होती त्याच्यात. तो आमच्याजवळ येऊन थांबला. त्याचा आवाज शांत पण खोल होता, जणू काही खूप दिवसांपासून तो बोललाच नसेल. पोरानो, याच रस्त्याला पुढे दोन एक किलोमीटरवर म्हातारबाची वाडी नावाचं एक छोटं गाव आहे. मला तिथे सोडाल का? त्याची विनंती ऐकून आम्ही एकमेकांकडे पाहिलं. इतक्या रात्री अनोळखी माणसाला लिफ्ट देणं थोडं धाडसाचंच काम होतं. मनात भीती होती, पण त्याच्या आवाजातील असहाय्यता आणि थकवा पाहून आम्ही त्याला नाही म्हणूच शकलो नाही. मी त्याला माझ्या बाईकवर मागे बसवलं. तो बाईकवर बसताच मला त्याच्या शरीराचा एक थंडगार स्पर्श जाणवला, जणू काही बर्फाचा गोळा अंगाला लागल्यासारखं. बाईकचं वजन एकदमच वाढल्यासारखं वाटलं. मनात एक अस्वस्थता घर करून बसली, पण आम्ही पुढे निघालो. आता फक्त लवकर त्या गावात पोहोचायचं होतं. थोड्या वेळाने ते गाव आले, म्हातारबाची वाडी. दुरूनच काही झोपड्या आणि झाडांची गर्दी दिसली. तो माणूस बाईकवरून खाली उतरला. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची कृतज्ञता होती की भीती, हे मला त्यावेळी कळलंच नाही. त्याने आम्हाला धन्यवाद म्हटले आणि अंधारात त्या वाडीच्या दिशेने दिसेनासा झाला. आम्हीही सुटकेचा निश्वास टाकला आणि पुन्हा पुढच्या प्रवासाला लागलो. पण आमची सुटका झाली नव्हती. आम्ही थोडेच पुढे गेलो असू तोच माझ्या बाईकचा पुढचा टायर पंक्चर झाला. इतक्या रात्री अशा सामसूम ठिकाणी जिथे दूरपर्यंत कोणीच नव्हतं, तिथे टायर पंक्चर झाल्यामुळे काय करावं ते सुचत नव्हतं. आता मात्र मनात खरी भीती दाटून आली. काय करणार? इथे दुरुस्त करायला काहीच नव्हतं. काही मदत मिळते का म्हणून पंक्चर झालेली गाडी तिकडेच ठेवून आम्ही तिघेही राहुलच्या बाईकवर कशीतरी जागा करून बसलो आणि पुन्हा माघारी फिरलो त्याच म्हातारबाच्या वाडीकडे. जणू काही एक अदृश्य शक्ती आम्हाला पुन्हा त्याच वाटेवर ओढत होती. नियतीने रचलेला हा एक विचित्र चक्रव्यूहच होता, जो आम्हाला पुन्हा त्याच गूढतेकडे घेऊन जात होता. गावात आल्यानंतर आम्हाला जाणवलं की हे गाव कमी आणि जंगलच जास्त होतं. सर्वत्र भयान शांतता होती. इथे वस्ती फारशी दिसत नव्हती. फक्त दूरवर काही अंधुक दिवे आणि झाडांची गर्दी होती. वाऱ्याच्या प्रत्येक झुळुकीगडी झाडांमधून येणारा आवाज कानात घुमत होता. जणू काही ते झाड आमच्या कानात काहीतरी कुजबुजत होतं. थोडं आत गेल्यावर आम्हाला एक वाडा दिसला. तो खूप जुना होता, अगदी पुरातन काळातला, साधारण ऐंशी नव्वद वर्षापूर्वीची आठवण करून देणारा. त्याचा रंग काळवंडला होता. भिंतीवर काळे डाग पडले होते आणि खिडक्यांच्या काचा फुटल्या होत्या. वाड्याच्या लाकडी दरवाजातून वाऱ्याने कर्कश आवाज येत होता. आतमध्ये मंद प्रकाश झोत होता, जणू काही फक्त एक दिवाच तेवत असावा. आम्हा तिघांच्याही मनात एक अनामिक भीती दाटून आली होती. तरीही मदतीच्या आशेने आम्ही त्या वाड्याच्या दरवाजापाशी आलो आणि दरवाजाच्या फटीतून आत डोकावू लागलो.
आणि बापरे, आतलं दृश्य पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आमच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्या माणसाला आम्ही लिफ्ट दिली होती तोच मनुष्य आतमध्ये काहीतरी विचित्र चाळे करत होता. तो जमिनीवर बसून काहीतरी पुटपुटत होता, जणू काही अज्ञात मंत्रांचा जप करत होता. त्याच्यासमोर काहीतरी वस्तू ठेवल्या होत्या ज्या स्पष्ट दिसत नव्हत्या, पण त्या एखाद्या जादूटोण्याच्या किंवा अघोरी क्रियेशी संबंधित असाव्या असं आम्हाला वाटलं. ती पाहिल्यावर आम्हा सर्वांना जबरदस्त धक्का बसला होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पूर्णपणे बदलले होते. चेहऱ्यावरचं तेज नाहीसं झालं होतं. गालफडत खप्पड झाली होती. डोळे सुजून खोबणीतून बाहेर आल्यासारखे वाटत होते. त्याचे ओठ काळे पडले होते आणि दातातून रक्त येत होतं, जणू काही त्याने नुकतंच कोणाचं तरी रक्त प्राशन केलं असेल. त्याच्या हातात एक मोठी माळ होती जी तो वेगाने फिरवत होता. पण सर्वात भयानक आणि थरकाप उडवणारी गोष्ट म्हणजे त्याचे पाय त्याचे पाय चक्क उलटे झाले होते. ते दृश्य पाहून आमच्या अंगावर काटा आला. आम्ही एकमेकांकडे भीतीने पाहिले. आम्ही बाहेर उभे आहोत याची चाहूल कदाचित त्याला लागली असावी. अचानक त्याने आपले डोके वर केले आणि त्याच्या सुजलेल्या डोळ्यांनी आमच्या दिशेने बघत तो म्हणाला, काय रे चांडाळानो, अजून इकडेच आहात का तुम्ही? त्याचा आवाज खूपच कर्कश होता, जणू काही एखाद्या प्रेताने आपल्या थडग्यातून येऊन ओरडावं तसा तो आवाज ऐकून आम्ही तिघेही प्रचंड घाबरलो. आमच्या डोळ्यासमोर अंधारून आल्यासारखं वाटलं. मनात फक्त एकच विचार होता, पळायचं, लवकरात लवकर इथून पळायचं. तो प्रकार पाहून आम्ही तिघेही राहुलच्या बाईकवर बसलो आणि टॉप गिअरवर माघारी पळत सुटलो. ते थेट महामार्गालाच आलो. बाईक वेड्यासारखी पळवत होतो. मागे तो माणूस आमचा पाठलाग करत असल्याचा भास होत होता. वाऱ्याचा आवाजही आता आम्हाला त्या माणसाच्या कर्कश आवाजासारखा वाटत होता. त्या क्षणी फक्त जीव वाचवण्याचा एकमेव विचार आमच्या मनात होता. त्या भयानक अनुभवानंतर आम्ही अक्षरशः सैरावैरा पळत होतो. बाईकचा वेग इतका वाढवला होता की कधी घोटी सिन्नर बायपास जवळ आला आणि आम्हाला एक छोटीशी वस्ती दिसली ते कळलंच नाही. आता गाडी चालवणं शक्य नव्हतं. आमची शक्ती पूर्णपणे सरली होती. सगळेच इतके घाबरलो होतो की शरीरातली सगळी ऊर्जाच निघून गेल्यासारखं वाटत होतं. रात्र बरीच झाली होती, त्यामुळे पुढे जाण्यात अर्थच नव्हता. वस्तीमधल्या एका शाळेच्या अंगणात झोपण्याचं आम्ही ठरवलं. तिथे थोडी सुरक्षितता वाटत होती. आम्ही तिघंही एकमेकांना बिलगून झोपलो, जणू काही त्या भयानक रात्रीपासून एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. राहुल आणि सौरभ लगेच झोपी गेले, पण मला काही केल्या झोपच येईना. डोळ्यासमोरून तो वाडा, तो माणूस आणि त्याचे उलटे पाय, त्याचा तो भयानक चेहरा पुन्हा पुन्हा येत होता. घड्याळाचा प्रत्येक क्षण धीम्या गतीने असल्यासारखा पुढे सरकत होता. आजूबाजूला अशी शांतता होती जी अत्यंत गूढ, अथांग आणि मनावर दडपण आणणारी होती. खूप उशिरा निद्राराणी माझ्यावर मेहरबान झाली आणि मी झोपी गेलो, तेही एका विचित्र अस्वस्थ स्वप्नासह. सकाळी उठल्यावर उजाडलं आहे हे पाहून खरंच खूप बरं वाटलं. आम्ही तिघांनी हातपाय तोंड धुतलं आणि जवळच्याच एका चहाच्या टपरीवर गेलो. सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश आणि गरमागरम चहाचा सुगंध खरंच स्वर्गासारखं वाटलं. थोडं स्थिर झाल्यावर मी काल रात्री घडलेली सगळी घटना त्या टपरीवाल्याला सांगितली. त्याने आमचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं. त्याच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले. एक प्रकारची गंभीरता दिसली. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, बाळानो, ज्या रस्त्यावर तुम्ही सिगारेट ओढण्यासाठी थांबला होता ना, तिथेच काही वर्षापूर्वी एका टँकरने त्याला उडवलं होतं. तो जागेवरच ठार झाला होता. त्याचा आत्मा आजही त्या रस्त्यावर किंवा त्या वाड्यात भटकताना लोकांना दिसतो, पण तो फक्त अमावस्येलाच लोकांना दिसतो, इतर वेळी नाही. हे ऐकून हे ऐकून तर आम्हाला धडकीच भरली. काल रात्री अमावस्या होती हे आमच्या कोणाच्याच लक्षात आलं नव्हतं. त्या टपरीवाल्याचे ते शब्द माझ्या कानात अजूनही घुमतात. त्याचा आत्मा अजूनही भटकतो. त्या क्षणी माझ्या शरीरातून एक थंडगार शिरशिरी गेल्यासारखं वाटलं. ते केवळ एक वाईट स्वप्न नव्हते, तर एक भयानक वास्तव होतं. आम्ही त्या चहावाल्याचे आभार मानले आणि तिथून लवकरात लवकर निघालो. आज इतक्या वर्षांनीही ती रात्र मला आठवते आणि माझ्या अंगावर काटा येतो. ती फक्त एक रात्र नव्हती, तर माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव होता, ज्याने मला कायमचं बदलून टाकलं. आजही मी कधी रात्री बाईक चालवायला बाहेर पडलो की तो निर्मनुष्य रस्ता, ती भयान शांतता आणि तो उलटा पायांचा माणूस माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. तो अनुभव आजही माझ्या मनात घर करून बसला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आणखी कथा ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊया. पहिले म्हणजे राजेंद्र वारेकर ठाणेहून, अभिजित बादले मुंबईहून, श्रीकांत म्हैसेकर हैदराबाद तेलंगणाहून, अमोल शिंदे कोल्हापूरहून, प्रियांका कदम नवी मुंबई, ज्योतिरादित्य गायकवाड पुणेहून, दीपाली लोहार साताऱ्याहून, अनिल स्वामी कोल्हापूरहून, आकाश रणदिवे यांनी गावाचे नाव नाही सांगितले. मिलिंद तावडे यांनीही आपल्या गावाचं नाव नाही सांगितलं. अजय कुमार यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. तर मित्रांनो, ही त्या लोकांची नावे होती ज्यांनी आपल्या मागील कथेवर कमेंट केली आणि आम्हाला सांगितले की ते आमच्या कथा कुठून ऐकतात आणि त्यांना आमची कथा कशी आवडली. यासोबतच जर कोणाचे नाव वगळले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचे नाव येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेतले जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.